जुन्या झालेल्या आणि न वापरल्या जाणाऱ्या कपड्यांचा कधीही पोछा आणि पाय पुसणं बनवू नये असं ज्योतिषतज्ञ सांगतात. कारण ज्योतिषशास्त्रानुसार जुन्या कपड्यांचा पोछा बनवणं किंवा घाण साफ करण्यासाठी असे कपडे वापरणं यास सक्त मनाई आहे. तुमचा ज्योतिषशास्त्रावर विश्वास असेल तर हे थांबवण्याची हीच योग्य वेळ आहे. आता यामागे ज्योतिषशास्त्रीय कारणे कोणती, चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आत्तापर्यंत ऐंशी टक्के लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा आणि तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. आजच्या आधुनिक युगामध्ये साफसफाईची साधनं उपलब्ध असूनही बरेच लोक अजूनही जुन्या कपड्यानेच लादी पुसतात किंवा घराच्या साफसफाईसाठी अशी जुनी कपडे वापरली जातात. खास करून आपल्या घरामध्ये आपण पाहतो जुने टी शर्ट असेल, जुने कपडे असेल, हे साफसफाई करण्यासाठी किंवा लादी पुसण्यासाठी आवर्जून वापरले जातात. मात्र वास्तू आणि ज्योतिषशास्त्रीय मान्यतेनुसार जुने कपडे कधीही लादी पुसण्यासाठी आणि घाण साफ करण्यासाठी वापरू नये. याची ज्योतिषशास्त्रीय कारणे कोणती? तर जुन्या कपड्यांचं काय करावं असा विषय आला की जणू घरातला कचरा काढून फेकतो, मग त्यात मडके, फाटके, बटन तुटलेले, उसवलेले कपडे गरजूंना दिले जातात किंवा विविध संस्थांच्या दारामध्ये नेऊन टाकले जातात. आता जुनी कपडे जर गरजू व्यक्तींना द्यायचीच असेल तर जुनी वस्तू असली तरी देताना नीट धुवून, दुरुस्त करून, वापरण्याजोगी करून, व्यवस्थित घड्या घालून गरजेनुसार इस्त्रीसुद्धा करून देण्याचा सल्ला ज्योतिषतज्ञ देतात. मात्र फडकी म्हणून हे कपडे वापरू नयेत असं आवर्जून सांगितलं जातं. आता यामागचं कारण असं की जुने कपडे परिधान केलेल्या व्यक्तीची ऊर्जा टिकवून ठेवतात, त्यामुळे त्या कपड्यांचा वापर करून फरशी किंवा घाण साफ केली तर त्या कपड्यांच्या मालकाचाही जीव मुठीत धरून जातो. हे नशिबावर गंभीरपणे परिणाम करू शकते आणि त्या व्यक्तीसाठी नकारात्मक ऊर्जा आणू शकते. त्यानंतर असं मानलं जातं की जुन्या कपड्यांसह जर घर स्वच्छ केलं तर त्या व्यक्तींना एकटेपणा येतो. शिवाय जुन्या कपड्यांचा आपण मॉप बनवतो किंवा त्यामुळे लादी पुसतो, तर असं केल्यामुळे निवासस्थानातील सर्व रहिवासी अस्वस्थसुद्धा होऊ शकतात किंवा अस्वस्थता अनुभवू शकतात. त्याचबरोबर फरशी स्वच्छ करण्यासाठी जुने कपडे वापरल्यानं कुटुंबाच्या आर्थिक स्थितीवर विपरीत परिणामसुद्धा होऊ शकतो. आता टाकून दिलेले जुने कपडे आजूबाजूला पडून ठेवल्यास नकारात्मक ऊर्जा पसरते आणि मानसिक तणावही वाढतो. शिवाय जुने आणि खराब झालेले कपडे आपण लादी पुसण्यासाठी म्हणून वापरले तर व्यक्तीच्या कुंडलीतील राहूचं स्थान कमकुवत होऊ शकतं, ज्यामुळे करिअर आणि वैयक्तिक आव्हानं आणि जीवनात अपयश देखील येऊ शकतं. आता जुन्या आणि न वापरल्या जाणाऱ्या कपड्यांचं करायचं तरी काय, ज्याची तुम्हाला आता गरज नाही? तर jyotishsastra तुम्हाला तुमचे जुने कपडे गरजूंना दान करण्यापूर्वी मिठाच्या पाण्यात धुण्याचा सल्ला देतात, कारण हे कपडे ज्या व्यक्तींनी आधी परिधान केलेले आहे त्या कपड्यातून ती ऊर्जा निघून जाते. त्याचबरोबर केवळ चांगल्या स्थितीत असलेले कपडेच दान करण्याचीही काळजी घ्यावी.
कधीही गलिच्छ किंवा फाटलेले नाहीत ना याची खात्री करून घ्यावी. खराब झालेले आणि अस्वच्छ कपडे दिल्यानं तुमच्या कुंडलीवर नकारात्मक प्रभावही पडू शकतो आणि ते अशुभ मानलं जातं. त्याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार या कपड्यांनी कधीही घर साफ करू नये. आपलं घर स्वच्छ करण्यासाठी आपण सर्व जुने आणि टाकाऊ कपडे वापरतो. मात्र काही कपडे असे आहेत जे वास्तूनुसार साफसफाईसाठी चांगले मानले जात नाही. आता घर स्वच्छ ठेवणं हे अनेक प्रकारे खूप महत्त्वाचं मानलं जातं. सर्वप्रथम स्वच्छ घर पाहणं चांगलं दिसतं आणि अशा घरात रोगही कमी होतात. एवढंच नाही तर स्वच्छतेमुळे घरात सकारात्मकताही येते. मात्र केवळ घर स्वच्छ ठेवणं महत्त्वाचं नाही, तर तुम्ही तुमचे घर कसे स्वच्छ करता हेही तितकंच महत्त्वाचं आहे. साधारणपणे आपण घराच्या स्वच्छतेसाठी जुने आणि टाकाऊ कपडे वापरतो, परंतु घराच्या स्वच्छतेसाठी सर्व प्रकारचे कपडे वापरणं चांगलं मानलं जात नाही. वास्तुशास्त्रानुसार असे अनेक कपडे आहेत जे घराच्या स्वच्छतेसाठी वापरल्यास तुमच्या घरात नकारात्मकता येऊ शकते. तुम्हाला असे वाटत असेल की तुम्ही तुमचं घर कोणत्याही जुन्या कपड्यांनी स्वच्छ करू शकता, मात्र हे चुकीचं मानलं जातं. तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही तुमचं घर कोणत्याही जुन्या कपड्यांनी स्वच्छ करू शकता, तर हे चुकीचं मानलं जातं, जे तुम्ही घराच्या स्वच्छतेसाठी वापरू नये. आपण आपले जुने कपडे स्वच्छतेसाठी वापरू शकतो का, असा प्रश्न आहे. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये खूप लहान मुलं असेल तर तुम्ही कधीही धूळ किंवा साफसफाईसाठी जुने बाळाचे कपडे अजिबात वापरू नये. हे चांगलं मानलं जात नाही. जेव्हाही तुम्ही असं करता तेव्हा त्या लहान मुलांच्या आरोग्यावरही नकारात्मक परिणाम होऊ शकतो. त्याचबरोबर कोणत्याही प्रकारच्या अंतर्वस्त्रांनी सुद्धा कधीही घर स्वच्छ करू नये. वास्तविक अशा कपड्यांची ऊर्जा पातळी फारशी चांगली मानली जात नाही, त्यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जा कमी होते. त्याचबरोबर साधारणपणे जेव्हा एखादी व्यक्ती हे जग सोडून जाते तेव्हा त्याचे कपडे जुने आणि निरुपयोगी वाटतात. बरेच लोक अशा कपड्यांचा वापर घराची धूळ घालण्यासाठी किंवा लादी पुसण्यासाठी करत असतात, मात्र आपण हे करणं टाळावं. वास्तुशास्त्रामध्ये मृत व्यक्तीच्या कपड्याने घर स्वच्छ करणं अजिबात चांगलं मानलं जात नाही. त्याचबरोबर कोणत्याही प्रकारच्या सिंथेटिक कापडानं घर स्वच्छ करू नये. जेव्हा तुम्ही या कपड्याने घर स्वच्छ करता, स्क्रब करता, तेव्हा त्याच्यामध्ये इलेक्ट्रोस्टॅटिक चार्ज तयार होतो, जे घरगुती वस्तूंसाठी चांगलं नसतं. विशेषतः अशा कपड्यांचा वापर उत्तर आणि पूर्व दिशेला स्वच्छ करण्यासाठी केल्यास नकारात्मक ऊर्जा निर्माण होऊन आपल्या प्रगतीत अडथळे निर्माण होऊ शकतात. त्यामुळे तुमच्या घरात वादाचं वातावरण निर्माण होण्याची शक्यता असते. म्हणून धूळ काढण्यासाठी, साफसफाईसाठी किंवा लादी पुसण्यासाठी बाजारात उपलब्ध असलेल्या कपड्यांचाच वापर करणं चांगलं मानलं जातं. तर अशा प्रकारे ज्योतिषशास्त्रानुसार किंवा वास्तुशास्त्रानुसार सुद्धा जुन्या कपड्यांचे पायपुसणे तयार करणे किंवा या कपड्यांचा पोछा तयार करणं हे कधीही योग्य मानलं जात नाही. आता जुन्या कपड्यांच्या पायपुसण्याबद्दल बोलायचं झालं तर जुने कपडे परिधान केलेल्या व्यक्तीची ऊर्जा टिकवून ठेवतात, त्यामुळे त्या कपड्यांचा वापर कधीही पायपुसणं म्हणून करू नये असं म्हणतात.
कारण हे कपडे ज्याने आधी परिधान केलेले असतात त्याच्या नशिबावर गंभीर परिणाम होऊ शकतो असं म्हणतात. त्याचबरोबर जुन्या कपड्याचे पायपुसणे त्या व्यक्तीसाठी नकारात्मक ऊर्जा आणू शकतात. कारण वास्तुशास्त्रानुसार दारातलं पायपुसणं ज्याप्रमाणे आपलं भाग्य बदलू शकतं त्याचप्रमाणे ते भाग्य पलटूसुद्धा शकतं आणि त्याचे गंभीर परिणाम आपल्यावर होऊ शकतात. घराच्या प्रवेशद्वाराजवळ पायपुसणं ठेवलं असतं. घरात प्रवेश करण्याआधी चपला घराबाहेर काढून पाय पुसून घरात प्रवेश करणं आपल्याला अपेक्षित असतं. या पायपुसणीमुळे घरात केवळ धुळीला घाणीला प्रतिबंध होतो असं नाही, तर त्यामुळे घराबाहेरची नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करण्यासाठीही प्रतिबंध होतो असं म्हणतात. आता घराबाहेर आपण नानाविध अनुभव घेत असतो, त्यात राग, लोभ, क्रोध, द्वेषाची भावना अधिक असते. या भावनेसह घरात प्रवेश केला असता घरचं वातावरण गढूळ होऊ शकतं. म्हणून घरामध्ये प्रवेश करण्याआधी पायावर पाणी घेऊन ते पाय पुसण्याने नीट पुसून मगच घरात प्रवेश केला जातो. त्यामुळे घराची आणि मनाची स्वच्छता अबाधित राहते असं म्हणतात. मात्र हे पायपुसणं जर जुन्या कपड्यापासून तयार केलेलं असेल तर त्याचा नशिबावरही गंभीरपणे प्रभाव पडू शकतो. कारण जुने कपडे आधी परिधान केलेल्या व्यक्तीची ऊर्जा टिकवून ठेवतात आणि ही ऊर्जा मग दुसऱ्यांना येता जाताना लागत असते. यामुळे नकारात्मक ऊर्जाही येऊ शकते. तुम्ही सुद्धा तुमचं घर स्वच्छ करण्यासाठी किंवा लादी पुसण्यासाठी जुन्या कपड्यांचा वापर करता का? कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.